म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत सापडलेल्या अज्ञात इसमाच्या मृतदेहाचे गुन्हे शाखा युनिट एकने अखेर कोडे सोडवले. कर्नाटक येथील ट्रक ड्रायव्हरची पैशासाठी अपहरण करून हत्या केल्याची माहिती पोलीस तपासात आरोपींनी दिली. याबाबतची अधिक माहिती गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिली.
पंचवीस रोजी चामारलेणी बोरगड म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट एकचे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख ह्या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू अकरा दिवस आम्ही सी सी टी व्हीची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ, दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः दोनशे दोनशे किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता चार आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ए टी एममध्ये गेले होते. तेथून त्याचे ए टी एममधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ए टी एमची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून ह्या लोकांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत.
सर, ज्याची हत्या झाली तो कुठला आहे, त्याचं नाव काय आहे?
जो ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
सर, या तपासादरम्यान आपण किती परिसरातील कुठलाही सुरागा नसताना सी सी टी व्ही तपासले का? किती सी सी टी व्ही तपासले जवळपास?
जवळजवळ आम्ही साठ किलोमीटरच्या परिसरातील सर्व C C T V footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट एकच्या टीमने केलेला आहे.
संशयित संशयितांची पार्श्वभूमी काय आणि त्यांचे नाव काय?
एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलीस स्टेशनला तीन गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला एक गुन्हे असे चार गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे.
सर, यांचा उद्देश काय होता? का मारायचा होता?
लुटमार करायची होती, पैसे यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की ह्या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
ट्रकचालक उमेश नागप्पा अंबिकर याच्याकडून पैसे लुटण्यासाठी आरोपींनी ट्रकमध्ये बसून त्याला मारहाण करत एटीएमद्वारे पैसे काढून घेण्याच्या इराद्याने त्याला मारहाण केली. मात्र अंबिगारने चुकीचा पिनकोड दिल्याच्या रागातून बोरगड चामरलेणी परिसरात त्याला मोटरसायकलवर घेऊन जात साचलेल्या पाण्यात त्याचे तोंड बुडवत तसेच धारदार हत्याराने वार करत त्याची हत्या करण्यात आली होती. बावीस जून रोजी झालेल्या हत्येची गुन्हे शाखा युनिट एकने मानवी व तांत्रिक कौशल्याचा वापर करत तपास लावलाय. यातील चारही आरोपींना ताब्यात घेतले असता या आरोपींनी पैशांसाठी हा गुन्हा केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, हिरामन भोये, सुदाम काठे, योगीराज गायकवाड, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, महेश साळुंके, रोहिदास रमेश कोळी, रवींद्र देवरे, धनंजय मुक्तार शेख, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, राहुल पालखेडे, नितीन चारोस्कर, गोरख साबळे, जगेश्वर बोरसे या पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.